आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Mahatma Gandhi राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात मनरेगाचे सामाजिक अंकेक्षण करण्यासाठी शंभर साधन व्यक्तींची निवड करण्यात आली, परंतु या सर्व साधन व्यक्तींना वर्षभरात फक्त दोनच महिने काम मिळाले आहे. यासाठी महाराष्ट्रातील सर्व साधन व्यक्तींना नियमित काम उपलब्ध करून द्यावे, यासाठी हे सर्व साधन व्यक्ती प्रयत्न करत आहेत. मुंबई मंत्रालयावर जाऊन ज्या जिल्ह्यातील जे आमदार खासदार आहेत त्यांना काम मिळवून देण्याचे निवेदन तोंडी लेखी स्वरूपात देत आहेत की आम्हा पॅनलवर निवड केलेल्या सर्व बेरोजगार झालेल्या साधन व्यक्तींना नियमित काम उपलब्ध करून द्यावे. सर्वप्रथम रोजगार हमी योजना तथा फलोत्पादन मंत्री रमेश शेठ गोगावले यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आले. मुंबई मंत्रालयावर आमदार खासदार यांच्या भेटी घेऊन तोंडी लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले, पण आणखी त्यांच्या त्यांचा काहीच प्रतिसाद दिसून आला नाही. तरी हक्काचे कायम नियमित स्वरूपाचे काम उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी सर्व महाराष्ट्रातील साधन व्यक्तींकडून वारंवार होत आहे. आम्हास नियमित काम न मिळाल्यास आम्ही महाराष्ट्रातील सर्व साधन व्यक्ती मुंबई मंत्रालयावर आझाद मैदान येथे शांततापूर्वक आंदोलन करू असा इशारा देखील देण्यात आला.